नमस्कार मंडळी, मी Adv Pradeep More. काल लातूर शहर महापालिकेमध्ये आपल्या शहराचे विद्यमान आमदार सन्माननीय अमितजी देशमुख यांनी प्रशासनाची बैठक घेतली आणि प्रशासनाला लातूरच्या नागरिकांच्या समस्येबाबत सूचना केल्या. माझ्या असं लक्षात आलं की ज्या अर्थी आमदार साहेबांनी हे पाऊल उचललेलं आहे म्हणजे विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे. यापूर्वी देखील मी अनेक वेळेस आपल्यासमोर हे मांडलेलं आहे की केवळ विधानसभेची निवडणूक जवळ आली की लातूर शहरामध्ये सक्रिय व्हायचं आणि त्यानंतर एकदा निवडून गेले की पाच वर्ष या शहराकडे, त्यांच्या मतदारसंघाकडे डुंकून देखील पाहायचं नाही, ही सन्माननीय अमितजी यांची आजपर्यंतची कार्यपद्धती राहिलेली आहे. काही दिवसापूर्वी अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये लातूर शहराचा कचऱ्याचा प्रश्न सन्माननीय अमितजी यांनी अतिशय पोटतिडकीने मांडला. ज्यांचा या विभागाशी म्हणजे नगरविकास विभागाशी संबंध नाही असे उद्योग खात्याचे मंत्री सन्माननीय उदय सामंत यांनी त्याला तेवढ्याच तत्परतेने उत्तर दिलं. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी असं जाहीर केलं की विद्यमान कंत्राटदार जो कचरा गोळा करण्यासाठी महापालिकेने नेमलेला आहे त्याला आम्ही काळ्या यादीमध्ये टाकलेलं आहे. खरं म्हणजे त्यांचा या विभागाशी संबंध नव्हता, पण अधिक खोलात गेल्यावर हे लक्षात आलं की यांना काळ्या यादीत टाकलं म्हणजे कोणाला तरी फेवर करायचं होतं का? आजकाल समाज माध्यमावर याविषयी अनेक चर्चा रंगत आहेत. एका कंपनीला फेवर करण्यासाठी काही अर्थपूर्ण बोलणी झाली याची देखील चर्चा आणि क्लिप समाज माध्यमावर आहेत. असो, त्याकडे आपल्याला जायचं नाही, पण अमितजी देशमुख हे सक्रिय झाले म्हणजे आता विधानसभा जवळ आलेली आहे. काही दिवसापूर्वी लातूरचं मार्केट यार्ड, खरं म्हणजे शेतकऱ्याशी संबंधित हा विषय होता, पंधरा सोळा दिवस बंद होतं, तिकडे हे फिरकलेसुद्धा नाही. शंभर कोटी रुपयाचं नुकसान व्यापारी आणि शेतकऱ्याचं झालं, त्यांची यांना काहीही काळजी नव्हती. पण आता निवडणूक जवळ आली की पुन्हा तुमच्यासमोर ते येत आहेत. मित्रांनो, ही प्रवृत्ती, अशा प्रवृत्तीला लगाम घालणं आवश्यक आहे. यांनी आपल्या कामातून, आपल्या वर्तणुकीतून हे वेळोवेळी सिद्ध केलं आहे की त्यांना लातूरच्या जनतेच्या प्रश्नाशी काहीही देणं घेणं नसतं. आठवा जरा, दोन हजार सोळा साली ज्यावेळेस लातूरला पाण्यासाठी रेल्वेचा उपयोग करावा लागला, त्यावर्षी तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी लातूरमध्ये या संदर्भात एक मंत्रिमंडळाची बैठक घ्यायचं ठरवलं. त्यांचे सर्व मंत्री लातूरमध्ये आले. दिवसभर ते विविध मतदारसंघात, विविध भागात फिरून त्यांनी एक अहवाल तयार केला आणि संध्याकाळी या संदर्भात लातूरमध्ये बैठक झाली. लातूर शहरात जिल्ह्याच्या ठिकाणी ती बैठक होती. लातूर शहर विधानसभेचे आमदार म्हणून त्या बैठकीला उपस्थित राहणं, लातूर शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवून घेणं हे यांची प्राथमिक जबाबदारी होती. पण तुम्हाला आठवत असेल की ते या बैठकीला उपस्थितसुद्धा राहिले नाही. कोरोना काळामध्ये ज्यावेळेस हे वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री होते, आपल्याला माहिती आहे जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न हा कितीतरी दिवसापासून प्रलंबित आहे. तो आत्ता निकाली निघाला हा भाग वेगळा, पण कोरोना काळामध्ये त्यांनी जिल्हा रुग्णालयासाठी जी जागा मिळाली होती त्यासाठी तीन कोटी रुपये भरायचे होते, ते न भरल्यामुळं जिल्हा रुग्णालय त्यावेळी कार्यान्वित झालं नाही. त्यासाठी सुद्धा यांनी काहीही केलं नाही. मी म्हणतो त्याप्रमाणे केवळ लातूरच्या जनतेला गृहीत धरायचं, निवडणूक आले की काहीतरी आपण त्यांच्यासाठी करतोय असं दाखवायचं आणि निवडणूक झालं की आपण भला आणि आपला धंदा भला, अशा वृत्तीने ते आजपर्यंत त्यांच्या वर्तणुकीतून वागत आलेले आहेत आणि आपल्याला ते दिसत पण आहे. म्हणून मित्रांनो, माझी तुम्हाला आता विनंती आहे, पुन्हा विधानसभा निवडणूक येऊ घातलेल्या आहेत आणि अशा वृत्तीला लगाम घालण्याचं हीच योग्य वेळ आहे. माझी आपल्याला तशी विनंती आहे आणि माझी खात्री आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अशा वृत्तीला आपण लगाम घालूया आणि यांना एकदा यांची जागा दाखवूया. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण हे कराल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.